नमस्कार, मी शर्मिली. असे आपण भरपूर आगळेवेगळे पदार्थ पाहिलेत, हो की नाही? ते देखील छान मस्त असे. तुम्ही कधी ब्रेड आणि चॉकलेटचं कॉम्बिनेशन ऐकलंय? नाही ना? मी देखील नाही ऐकलंय. पण आज अनुराधाताई आपल्याला अशाच कॉम्बिनेशनचा एक पदार्थ दाखवणार आहे. मग त्या पदार्थासाठी लागणारं साहित्य जाणून घेऊया. अनुराधाताई, आज तुम्ही मला एक छानसा वेगळा पदार्थ दाखवणार आहात.
हो,
मग त्या पदार्थासाठी लागणारं साहित्य तुम्ही आम्हाला सांगता का?
जरूर. ब्रेड चुरा केलेला, ड्रायफ्रूट्स, लोणी, चॉकलेट पावडर, काजू, व्हॅनिला इसेन्स, दूध आणि मिल्कमेड.
पदार्थाचं साहित्य सांगून झालेलं आहे. मग पदार्थ बनवायला सुरुवात करूया का?
हो, चालेल. आता मी पदार्थ करायला घेते.
हम्म.
प्रथम ब्रेड, बारीक केलेला ब्रेड कढईत घालायचा.
अच्छा, या साधा ब्रेड आहे, ब्राऊन ब्रेड वगैरे असं काही नाही.
साधा ब्रेड आहे, छोटा साधा दोनशे ग्रॅमचं हे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक कपभर दूध घालायचं, थंड दूध घालायचं, नाही नाही, साधं दूध घालायचं आणि एक टेबलस्पून लोणी घालायचं त्याच्यात.
थंड दूध, तसं म्हणजे गरम करून थंड केलेलं की साधं असं दूध? हां. अच्छा, लोणी घालायचं त्यात.
हो,
हम्म. आणि असं का की दूध घातल्यावर
आणि अर्धा टीन अर्धा टीन मिल्कमेड घालायचं.
अर्धा टीन, चला ते छानच लागतं, प्रश्नच नाही.
हं.
आणि पण ते आपण दूध घातलंय, एक वाटी दूध असेल ते.
हं. हो,
हां, मग त्यात लोणी का घातलं?
लोणी मऊपणा येण्यासाठी, बाकी आपण काही तूप घालून भाजणार वगैरे नाही आहे.
अच्छा, हां,
आणि खमंगपणा पण येतो. एक छोटा चमचा.
ते छान असं भाजल्यावरती
आता हे सगळं मिक्स करून याच्यामध्ये हे चॉकलेट पावडर, याच्याऐवजी कोको पावडर वापरली तरी चालते,
जे चॉकलेट पावडर नसेल तर कोको पावडर वापरली तर चालेल.
कोको पावडरसुद्धा वापरली तर चालते, फरक काहीच पडत नाही आहे, काहीही फरक पडत नाही, सेम.
मग त्याने काही काही फरक वगैरे जाणवतो का? काहीच नाही. टेस्ट वगैरे सेम असतं, दोन्ही सारखेच.
हो
जे ऑप्शन आहे, अगर जर तुमच्याकडे चॉकलेट पावडर नसेल तर तुम्ही कोको पावडर वापरू शकता.
हो, नसेल तर कोको पावडर वापरून तुम्ही हा पदार्थ करू शकता.
हम्म. आपण आता हा ब्रेडचा पदार्थ करतोय, म्हणजे देखील ब्रेड बारीक चिर असा चांगला कुस्करून घेतलाय.
मिक्सरमधनं काढून घेतलेला आहे चुरा करून.
हो, अं, त्यात दूध टाकलंय, लोणी टाकलंय.
हां,
मग हा पदार्थ किती दिवस टिकतो?
हा बाहेर दोन दिवस टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर आठ दिवस अगदी छान राहतो.
अच्छा अच्छा, म्हणजे आठ दिवस राहतो हा छान फ्रीजमध्ये.
हां, हो, फ्रीजमध्ये गार. हो,
तो गार खायला चांगला की गरम?
दोन्हीही पद्धतीने खाल्लं तर तो पदार्थ छानच लागतो.
अच्छा, ब्रेड आणि चॉकलेटचं कॉम्बिनेशन हे मी पहिल्यांदा ऐकते.
कॉम्बिन हां,
गरम झाल्यामुळे ते त्या चॉकलेटचा खमंग यायला लागला आता.
वास येतो. हां.
हो.
आणि मिल्कमेड पण पातळ होतं ह्याच्यामध्ये.
अच्छा.
आणि याच्यामध्ये वेगळी साखर घालायची नाही आहे आपल्याला, कारण मिल्कमेड गोड असतं आणि तेवढी साखर पुरेशी होते एवढ्या पदार्थात.
अच्छा, म्हणजे जास्त फॅ कॅलरीज नाही आहेत ह्यात.
हां. हो. आणि हे दो दोनशे ग्रॅम ब्रेडचा पुडा घेतला आहे, त्याच्यात साधारण बारा स्लाईस आले होते, तर त्याचं हे पावडर करून हा पदार्थ होतो असं.
हां. अच्छा, हा म्हणजे मिक्सरला जेव्हा तुम्ही ब्रेड बारीक करता तसं फक्त ब्रेडच टाकायचं, त्यात पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही.
हं. हं. नाही नाही, नुसतं तुकडे करून ब्रेड टाकून थोडं फिरवलं की झालं हे पदार्थ.
हां. अच्छा, चॉकलेट म्हटलं तर लहान मुलांचं हे फेवरेट असतं, तसं मोठ्यांचं देखील फेवरेट असतं, जसं माझं चॉकलेट म्हणजे जबरदस्त आवडतं.
अगदी.
आणि पण त्यात ब्रेड, ते मला खूप क्युरिओसिटी लागली आहे कसा असेल हा पदार्थ.
ब्रेड पण आवडीचा आहे.
म्हणजे तो कितपत तो गरम करायचा?
अजून थोडंसं बाजूनी सुटायला लागलं की
अच्छा, म्हणजे तो चांगला एकजीव असा गोळा झाला त्याचा आणि तो कढईला सोडायला लागला.
एक जीव गोळा. हो, फार घट्ट होऊ द्यायचाच नाही आहे तो.
हां. तरी किती वेळ लागतो हा पदार्थ व्हायला?
दहा मिनटात होतो.
दहा मिनिटात होतो?
हो, फार वेळ नाही लागत. हे बघा, हे बघा, आता तो सुटायला लागलाय का?
अच्छा. हो हो हो.
हे
आणि तो स्लो गॅसवरती आहे ना?
हो. आता हा पदार्थ तयार झाला आहे. आता बाऊलमध्ये घालून हा सजवून प्लेटमध्ये काढायचा आहे.
हां.
बाऊल घेते का?
हो हो. प्लेट ही हवी आहे ना तुम्हाला?
हो. चमचा.
अच्छा, लोणी घ्यायचं का?
हां. लोण्यानी बाऊलला ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि खाली जरा ड्रायफ्रूट्स घालायचे आणि मग हा पदार्थ घालायचा आहे.
अच्छा, म्हणजे तो दिसायलाही छान दिसेल आणि तो चिकटणार नाही.
हां. हो. आणि आपल्याला प्लेटमध्ये काढता येईल.
तो दिसायला छान दिसेल, तो प्लेटमध्ये काढता येईल, मग तो मला छान प्रकारे खाता येईल. किती काळजी करते ना मी माझी. वाह, किती पटापट होत आहे हे पदार्थ. ते छानसे आणि पटकन होणारे पदार्थ जर कोणी दिले मला खायला नेहमी का होईल. अनुराधाताई, आता तुम्ही हे ह्या प्लेटमध्ये काढणार आहात छानपैकी.
हं. हो.
त्याआधी त्यातला थोडंसं मला काढून देता का टेस्ट करायला?
हो, जरूर.
हां, थांबा. अच्छा, थोडंसं असलं तरी त्याला थोडं गार्निश करायलाच हवं आहे. गुड. थोडंसं आहे, अगदी थोडंसंच दिलं आहे त्यांनी मला. खरंच ब्रेड आणि चॉकलेटचं कॉम्बिनेशन.
जबरदस्त, बस मस्त झालंय. खरंच मजा आहे माझी, आवडीचं खायला मी तुम्हाला. आ.